प्रेक्षक मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मंजू आहे ती आता घरी येणार असते, त्यामुळं आमरी आणि आमरीची आई सगळी तयारी जोरात करतात. त्या म्हणतात की सगळी तयारी जोरात झाली पाहिजे, माझी मंजू खूप दिवसांनी घरी येणार आहे आणि त्या दोघी तयारी करत असतात. तर आता इकडं जो सत्या आहे तो आता त्याला जेलमधून घरी सोडतात आणि जो बलमा आहे तो त्याला घरी सोडवतो आणि तो आता सत्या घरी आलेला असतो. पण मम्मी साहेबांना काही माहीत नसतं. मम्मी साहेब त्यांच्या सगळ्या बायकांना घेऊन तर जिल्हा मंडळात सगळ्या बायका घेऊन त्या निघालेल्या असतात गाड्यांमध्ये. तर आता त्या रोडनी गाड्या चाललेल्या असतात. तेवढ्यात आता इकडं जो बलमा आहे तो त्यांना कॉल करतो आणि म्हणतात की काय ओ डिअर सासूबाई, काय चाललंय तुमचंवालं? तर आता मम्मी साहेब म्हणतात की काय नाही, आता आम्ही चाललो होतो. तर आता आम्ही चाललो होतो अरे सत्याला सोडवायला, सत्याला अटक झाली, तुला तर माहिती असेल ना. तर बलमा म्हणतो की काय गरज नाही सोडायला जायची. अहो सत्यदादा केव्हाचा घरी आलाय माहिती का? अहो मी असताना तुम्हाला काळजी करायची काय गरज आहे, मी सगळं काही करायला ठीक आहे ना, तुम्ही कशाला काळजी करताय असं बलमा म्हणतो. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की हो, तुमच्यासारखे जावई आम्हाला भेटले ना, खरंच खूप भारी भाग्य आमचंवालं. तर खरंच बलमा तुझ्यासारखा जावई आम्हाला भेटला आहे, बलमा तू खरंच खूप चांगला आहेस असं म्हणतात. तर आता लगेच ते म्हणतात की हो मी खरंच चांगला आहे हे तुम्हाला माहिती आहे ना, पण हे बघा तुमची पोरगी जशी मला दिली ना तुम्ही, तसं मी सगळं काही माझ्या मिळवण्यासाठी करतोय असं म्हणतो. आणि तुमची पोरगी माझी सेवा करते ना तशी मी तुमची सगळ्यांची सेवा करणार आहे असं म्हणतो. तर आता लगेच इकडं जी सवी आहे ती त्याचे डोकं ते दाबत असते. तर आता इकडं मम्मी साहेब गाडीतून वर निघतात आणि म्हणतात की अहो थांबा थांबा, आता आपल्याला कुठं जायची गरज नाही आहे, सत्यदादाला जेलमधून सोडलं आहे, आपल्याला आता घरी जायचं आहे असं म्हणते. तर आता त्या मम्मी साहेब आणि त्या सपनी तर सपनी तर म्हणते की काही होणार नाही ना आपल्या दादाला परत काही, कारण की सत्यजित भाऊजींना त्या मंजीनी नेबलटनी काही केलं तर मग आपण काय करायचं, अहो तुम्हाला आता माहिती आहे ना कशी आहे ती <clears throat> असं म्हणते. आणि आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की आता बघा ना मी काय करायचं ते असं म्हणते. आणि आता इकडं आमरीन त्या तिथे हार वगैरे लावत असतात. तर हार वगैरे लावत असताना तिथं आता लगेच आमरीचा मिस्टर येतात. तो म्हणतो की लगेच आता मंजूची आई विचारते कुठं गेले का ते पाहुणे? तर आता लगेच ते म्हणते की अगं मिठाई आणायसाठी गेले, म्हणजे ते येते ना त्यामुळं. तर तेवढं तिथे येतो आणि म्हणतो की काय चाललंय तुमच्या दोघींचं, आ काय गं आमरे, धरा ही मिठाई, जा सासूबाई मिठाई घेऊन असं म्हणते. आणि स मंजूची आई घरात जाते. तर आमरीला म्हणतो थांबा आमरू, मी तुला मदत करतो, मी गेल्यापासून तू हार लावते तू. आणि लगेच तो मग आमरीचा हात ओढतो खाली आणि तिला हिसकावून खाली ओढतो आणि आमरी लगेच आता खाली पडायला लागते. तर आता लगेच तो म्हणतो की काय एवढा हार लावता येईना का, मी गेल्यापासून तू हार लावत होतीस असं तो आमरीला म्हणतो. तर आमरी म्हणते की आई, तर तेवढं तिथे मंजूची आई येते आणि ती आल्यावरती आता लगेच ती म्हणते की काय करताय हो, थांबा ना. तर लगेच आता ती तुम्ही लगेच घरात जाते आणि पैसे घेऊन येते आणि त्याच्याकडे पैसे देते आणि पैसे दिल्यावरती म्हणते की बास करा आता. तेवढं तिथे मंजू गाडीतून खाली उतरते आणि येते, म्हणते की ते काय मंजूची आता ती लगेच मध्ये मंजू थांब, मंजूची आई लगेच मंजूचं ऑप्शन वगैरे करते आणि मंजूला घरात घेते आणि मंजूसाठी मंजूच्या आवडीचं सगळं काही बनवून ठेवते. तर आता लगेच मंजू तिथे आल्यावरती ती जेवायला ताट वगैरे करते आणि म्हणते की चल मंजू, तुझ्या आवडीचं सगळं केलं आहे, पण तुला आवडतं की नाही काय माहिती, बघ बरं. तर आता मंजू ते जेवायला बसल्यावरती लगेच आता तो म्हणतो की बघा पुरीसाठी काय काय करून ठेवलं आहे. तर मंजूची आई जिलेबी घालायला लागते, तेवढ्यात तो म्हणतो की प्रार्थना म्हणायची राहिली, प्रार्थना म्हणा वदनी कवळ घेता. तर ते प्रार्थना वगैरे म्हणतात. तर आता इकडं जी मंजू आहे मग नंतर ती जिलेबी घालते. तर आता लगेच मंजू म्हणते की तुम्हाला माहिती का माझं ट्रान्सफर इथेच झालं आहे. तर ते म्हणतात की हो का, बापरे इतकं भारी झालं आहे, ट्रान्सफर इथं झालं आहे तुझंवालं, असं म्हणते. आणि आता लगेच मंजूची आई म्हणते की का गं सत्याला सत्यजितला कळलं नाही का तुझं इथं ट्रान्सफर झालं आहे, ते सत्याला कळलं असेल ना? तर मंजू म्हणते की हो कळलं आहे त्याला, कवच मी त्याला पहिलेच अटक केलं होतं, त्याला आता चांगलं धडा शिकवते, ह्या वेळेस सुटला पण पुढच्या वेळेस सुटणार नाही माझ्या हातातून, असं म्हणते. तर आता लगेच इकडं जी सत्या आहे तो घरी खूप टेन्शनमध्ये बसलेला असतो. म्हणतो की वाघमारे आता तुम्ही मला पकडून नेलं, बघा तुम्ही माझ्या प्रेमात पडता की नाही, असं म्हणतो. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.